राज्य मार्गावरील करचखेडा बेरोडी येथे 2 मोटरसायकलींचा अपघात झाला. या अपघातात 2 जण गंभीर जखमी तर एक जण किरकोळ जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राज्यमार्गावरील करचखेडा बेरोडी येथे दिनांक 18 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान 2 मोटरसायकलींची आपसात धडक झाली. यात 2 जण गंभीर जखमी तर एक जण किरकोळ जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. चंद्रशेखर तीर्थराज केवट वय 40 वर्षे राहणार करचखेडा आणि त्यांची पत्नी सुनीता केवट वय 30 वर्षे हे मोटरसायकल क्रमांक MH 36 S 7328ने भंडारावरून खमारीला जात असता विरुद्ध दिशेने येणारी मोटरसायकल क्रमांक MH 36 Y 1961चा चालक उमेश आनंदराव सिडाम वय 26 वर्षे राहणार भोजापूर याने त्यांच्या मोटरसायकलला जबर धडक दिली. यात सुनीता केवट आणि उमेश सिडाम हे गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नानिजधाम रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील तिन्ही जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.